पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
राज्यभरात पावसाचा जोर कमी जास्त प्रमाणात जाणवत आहे. काही भागात पाऊस ओसरल्याचे दिसत असतानाच काही जिल्ह्यात अजूनही वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर काही ठिकाणी उन्हाचा तडाखा वाढला असून तापमानात वाढ होतीये. हवामान खात्याने 11 सप्टेंबर रोजी Maharashtra तील 16 जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी केला असून विशेषतः पश्चिम Maharashtra, मराठवाडा आणि विदर्भातील काही भागांमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. पावसाचा जोर कमी झाला असला तरी आकाशात ढगाळ वातावरण राहील. मुंबईतील कमाल तापमान 31 अंश सेल्सिअस आणि किमान तापमान 24 अंश सेल्सिअस इतके राहील. पुणे आणि कोल्हापूर जिल्ह्यात ढगांचा गडगडाट आणि हलक्या पावसाची शक्यता आहे. सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह व विजांच्या कडकडाटासह पाऊस पडेल असा इशारा देण्यात आला आहे. या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी केला असून पुण्यात कमाल तापमान 29 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 20 अंश सेल्सिअस दरम्यान राहील. छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड जिल्ह्यात हलक्या स्वरूपाचा पाऊस होईल. परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात वादळी वाऱ्यांसह व विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याचा अंदाज आहे. या जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट देण्यात आला आहे. संभाजीनगरमध्ये कमाल तापमान 30 अंश सेल्सिअस आणि किमान तापमान 22 अंश सेल्सिअस इतके राहील. धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक आणि अहमदनगर जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. नाशिकमध्ये कमाल तापमान 27 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 19 अंश सेल्सिअस दरम्यान राहील.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.